नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 26 जानेवारी निमित्त सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 26 जानेवारी निमित्त सुंदर मराठी चारोळ्या, ज्या तुम्ही तुमच्या भाषणामध्ये वापरून भाषण अधिक कडक आणि दमदार बनवू शकता. 1 नंबर, संविधानाने दिला आम्हाला न्यायाचा अधिकार. संविधानाने दिला आम्हाला न्यायाचा अधिकार. स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच खरा संस्कार. स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच खरा संस्कार. भारत माझा अभिमान, शान माझ्या मातीची. भारत माझा अभिमान, शान माझ्या मातीची. प्रजासत्ताक दिन सांगतो गाथा वीरांच्या छातीची. प्रजासत्ताक दिन सांगतो गाथा वीरांच्या छातीची. संविधानाने दिला आम्हाला न्यायाचा अधिकार. स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच खरा संस्कार. भारत माझा अभिमान, शान माझ्या मातीची. प्रजासत्ताक दिन सांगतो गाथा वीरांच्या छातीची, गाथा वीरांच्या छातीची. 2 नंबर, तिरंगा फडकतो शानात, मानेने उभा देश. तिरंगा फडकतो शानात, मानेने उभा देश. लोकशाहीची मशाल घेऊन चालतो भारतवेश. लोकशाहीची मशाल घेऊन चालतो भारतवेश. संविधानाचा मान राखू, ठेवू उंच मस्तक. संविधानाचा मान राखू, ठेवू उंच मस्तक. प्रजासत्ताक दिन शिकवतो देशभक्तीचा ध्यास खरा कडक. प्रजासत्ताक दिन शिकवतो देशभक्तीचा ध्यास खरा कडक. तिरंगा फडकतो शानात, मानेने उभा देश. लोकशाहीची मशाल घेऊन चालतो भारतवेश. संविधानाचा मान राखू, ठेवू उंच मस्तक. प्रजासत्ताक दिन शिकवतो देशभक्तीचा ध्यास खरा कडक.
3 नंबर, रक्ताने लिहिलं संविधान, बलिदानाची शाई. रक्ताने लिहिलं संविधान, बलिदानाची शाई. स्वातंत्र्याची किंमत काय हे पिढी पिढी सांगत जाई. स्वातंत्र्याची किंमत काय हे पिढी पिढी सांगत जाई. न्याय समानतेचा मार्ग आम्ही सोडणार नाही. न्याय समानतेचा मार्ग आम्ही सोडणार नाही. भारताचा गौरव उंचावू हीच आमची शपथ बाही. भारताचा गौरव उंचावू हीच आमची शपथ बाही. रक्ताने लिहिलं संविधान, बलिदानाची शाई. स्वातंत्र्याची किंमत काय हे पिढीन पिढी सांगत जाई. न्याय समानतेचा मार्ग आम्ही सोडणार नाही. भारताचा गौरव उंचावू हीच आमची शपथ भाई. 4 नंबर, शेतकरी, सैनिक, कामगार देशाचा खरा आधार. शेतकरी, सैनिक, कामगार देशाचा खरा आधार. त्यांच्या घामात दिसतो भारताचा झेंडा साकार. त्यांच्या घामात दिसतो भारताचा झेंडा साकार. प्रजासत्ताक दिन सांगतो एकतेचा मंत्र महान. प्रजासत्ताक दिन सांगतो एकतेचा मंत्र महान. जय जय भारत माता, आमचा अभिमान, आमचा प्राण. जय जय भारत माता, आमचा अभिमान, आमचा प्राण. शेतकरी, सैनिक, कामगार देशाचा खरा आधार. त्यांच्या घामात दिसतो भारताचा झेंडा साकार. प्रजासत्ताक दिन सांगतो एकतेचा मंत्र महान. जय जय भारत माता, आमचा अभिमान, आमचा प्राण. 5 नंबर, तिरंग्याखाली एक होऊ, विसरू सारे भेद. तिरंग्याखाली एक होऊ, विसरू सारे भेद. संविधानाच्या छायेत घडवू नवा स्वर्णिम देश. संविधानाच्या छायेत घडवू नवा स्वर्णिम देश. दमदार पाऊल, निर्धार मनात, स्वप्न उंच आकाशी. दमदार पाऊल, निर्धार मनात, स्वप्न उंच आकाशी. भारत घडवू सामर्थ्याने हीच प्रतिज्ञा आजची. भारत घडवू सामर्थ्याने हीच प्रतिज्ञा आजची.
तिरंग्याखाली एक होऊ, विसरू सारे भेद, संविधानाच्या छायेत घडवू नवा स्वर्णिम देश. दमदार पाऊल, निर्धार मनात, स्वप्न उंच आकाशी, भारत घडवू सामर्थ्याने, हीच प्रतिज्ञा आजची. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.